Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी साक्षी विराजदार. आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. रयत शिक्षण संस्थेच्या कन्या विद्यालय पिंपरी वाघेरे या शाळेत आज शनिवार दिनांक 5/4/2025 रोजी स्वरूपवर्धिनी पुणे यांच्या वतीने घेण्यात आलेल्या रोबोटिक्स प्रश्नमंजुषा कार्यक्रमाचे बक्षीस वितरण आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी स्वरूपवर्धिनी पुणेचे प्रोजेक्ट कोऑर्डिनेटर श्री संजय तांबोळकर उपस्थित होते. विद्यालयातील अटल टिंकरिंग लॅब येथे दिनांक 1 सप्टेंबर ते 15 ऑक्टोबर या कालावधीत इयत्ता 9वीतील विद्यार्थिनींना रोबोटिक्स विषयाअंतर्गत प्रशिक्षण देण्यात आले होते. यावेळी 35 PPTचे प्रेझेंटेशन सादर करण्यात आले. या कार्यक्रमात सुरुवातीला विद्यालयाच्या सन्माननीय पर्यवेक्षिका सौ वैशाली मेमाणे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक करताना आजचे माहिती तंत्रज्ञान युग व मानवी जीवन यांची सांगड आपल्या मनोगतातून व्यक्त केली. यानंतर प्रमुख अतिथी श्री संजय तांबोळकर यांनी आजच्या स्पर्धेच्या युगात आर्टिफिशियल इंटेलिजन्सचे महत्त्व विशद करत रोबोटिक्सची माहिती देत त्यांच्या भविष्यातील उपयोग स्पष्ट केले. तसेच स्वरूपवर्धिनी पुणे यांच्या शाळेच्या विद्यार्थिनींना आरोग्यासाठी सुरू असलेल्या ॲनिमिया मुक्त अभियानाविषयी माहिती दिली. यानंतर विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापिका सौ सुवर्णा परदेशी यांनी नवीन NEP धोरणारयत शिक्षण संस्थेने पुढील वर्षीपासून संस्थेच्या शाळांमध्ये AI या टेक्नॉलॉजी विषयी माहिती देण्यात येणार असल्याचे नमूद केले. तसेच आजच्या युगात विद्यार्थिनींना नवनवीन कौशल्य आत्मसात करत स्वतःचे व्यक्तिमत्व संपन्न बनविण्याचा प्रयत्न करावा असे आवाहन आपल्या मनोगतातून व्यक्त केले. यानंतर रोबोटिक्स या प्रशिक्षणाच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या प्रश्नमंजुषा स्पर्धेत कुमारी प्राची रामदास खेडेकर प्रथम क्रमांक, कुमारी स्वरा राहुल अगरवाल द्वितीय क्रमांक, कुमारी सानिया नासिर शेख तृतीय क्रमांक या विजयी स्पर्धकांचे प्रशस्तीपत्रक व आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या वाटेवर या पुस्तकाची प्रत कार्यक्रमाचे अतिथी श्री संजय तांबोळकर यांच्या शुभ हस्ते देऊन गौरव करण्यात आला. तसेच या स्पर्धेत सहभागी विद्यार्थिनींना प्रशस्तीपत्रक देण्यात आले. या विद्यार्थ्यांना अटल टिंकरिंग लॅबचे विभाग प्रमुख व उपशिक्षक श्री संदीप काकडे यांचे मार्गदर्शन लाभले. या कार्यक्रमासाठी विद्यालयाचे आदरणीय मुख्याध्यापिका सौ सुवर्णा परदेशी व विद्यालयाच्या सन्माननीय पर्यवेक्षिका सौ वैशाली मेमाणे यांचे अनमोल मार्गदर्शन लाभले व सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांचे अनमोल सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन विद्यालयाच्या उपशिक्षिका सौ अनघा रांगणेकर यांनी केले व उपशिक्षिका सौ स्वाती भंडारे यांनी सर्वांचे आभार व्यक्त करत कार्यक्रम संपन्न झाला असे सांगितले. अशी माहिती अनिता बिराजदार यांनी दिली. धन्यवाद.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.